नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत, बरे आहेत का? तर माझ्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सगळ्याचं स्वागत करते. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आत्ता 5 वाजलेत. म्हणजे सकाळी दादाचा स्कॉलरशिपचा पेपर होता. पेपर देऊन येऊन परत अभ्यास करायला बसला आहे बघा तिकडं. रविवार, तर त्याचा स्कॉलरशिपचा पेपर रविवारीच येतो, म्हणजे जेव्हा पण कधी असेल तेव्हा. तर स्कॉलरशिपचा पेपर होता त्याचा. तर त्याला सगळं सकाळी लवकर उठून त्याचं उरकून घरातलं सगळं आवरून परत मिस्टर 1 वाजता येतात, त्यांना जेवण वगैरे सगळं जिथलं तिथं करून. आज आयुष पण घरीच होता. आयुषला जेवण, आयुषचं म्हणजे लय लहान लेकरासारखं आहे, म्हणजे लहानच आहे तो, पण त्यातून पण एकदम असा <laughs> बाळासारखा वागतो तो. त्याच्यामुळे त्याला सगळं द्यावं लागतं जागेवर. तर जेवण केलं त्याने, इथंच ताट ठेवलं. असं करून जातो, सगळ्या घरात राडा करतो. घरी असलं की, मग शाळेत असलं की 2 वाजता येतो घरी. मग 2 वाजेपर्यंत शांततेत मी ब्लाऊज शिवू शकते. तर आज तो घरी असल्यामुळं काही जास्त ब्लाऊज शिवायचे मला म्हणजे शिवणं नाही झालं. काल पण माझी सुई मोडल्यामुळं एकच झाला होता आणि सुई आणायला कोण नव्हतं ना, आज परत सुई मोडली. काय होतं आहे, ती जी मण्यांची लेस आहे ना इथं लावायला, म्हणजे पायपिंगला बाह्यांच्या, तर ती एक अशी सुईच्या खाली आलं ना एखादं मणी की लगेच मोडते. तर आज लेसवर नाही मोडली, आज खड्यांचा ब्लाऊज होता तर त्या खड्यांवरती गेल्यावर मोडली. त्याची रील आली, मी पोस्ट केली होती की सकाळपासून 2 सुया आणि 2 सुया मोडल्यात माझ्या, की 2 सुया मोडल्या. तर त्याच्यावर कमेंट आली की तुम्ही मशीनची सर्व्हिसिंग करून घ्या. काय बोलले की मला पण एवढं नाही, म्हणजे हे झालं नाही, कळलं नाही. सर्व्हिसिंगला आली मशीन, त्यातलं काहीतरी प्रॉब्लेम आहे, तुम्ही सर्व्हिसिंग करून घ्या. तर तसं काय सर्व्हिसिंगचं काय कारण नाही, सर्व्हिसिंगचं काय कारण नाही. खड्यांवरती सुई गेल्यामुळं मोडली ती. मशीन चांगलीच आहे, फक्त लेसवर गेले की ती मोडणारच. खडे म्हणजे खड्यांवर किंवा मणी म्हणा, आरीवर्कचे ब्लाऊज ते होते, त्याच्यावर गेले की ती सुई मोडती. मशीन काय माझी एवढी मोठी नाही, सिंगल पार्टची मशीन आहे आणि त्याला मोटर आहे, त्याच्यामुळं सुया मोडतातच. सर्व्हिसिंगला नाही आली दादा माझी मशीन, आणि जरी आली तरी मी करून घेईन. तर तुम्हाला मी दाखवते आज किती ब्लाऊज, 2 झाले. जीवाचा आटापिटा करून 2 ब्लाऊज शिवून काढलेत आज.
आज लाईट पण गेली होती, पाऊण तास लाईट गेली, तेवढ्यात एक राहिला, म्हणजे एक झाला असता त्याच्यात कसा पण अर्धा तरी होतो. तर लाईट 1-1.5 तास लाईट गेली होती, त्याच्यामुळं तिथं पण मग तेव्हा बसावं लागलं मला, म्हणून झाला नाही. तर म्हणताना हा कालचाच ब्लाऊज आहे, तर नाही, हा वेगळा ब्लाऊज आहे. बघा, दोघी बहिणींच्या असल्यामुळे सेमच घेतलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते ते कालचा पण, आणि सेमच शिवायला सांगितलं. अशी सेमच लेस लावायची प्रत्येक ब्लाऊजला, म्हणजे सेम टू सेम दिसल्या पाहिजेत म्हणून. तर हे बघा, सेमच लावले. हा रेड कलर आहे. हे बघा याची लटकन, ह्याच्यामुळं जरा जास्त वेळ लागतोय हे लटकन. तर हा एक, आणखीन हा दुसरा, ह्याला सेमच लेस आहे, लटकन पण सेमच आहे. दादा ते ब्लाऊज दे बाळा. हा 2 नंबर आणि हा जो मी काल शिवला होता तो. तर हे मी सेम जे 2 आहेत ना ते आज शिवलेत आणि हा एक काल शिवला होता. तर ह्याला हुकं वगैरे लावून ठेवलं, त्याला काही हुकं लावले नाही. तर आता संध्याकाळ झाले, संध्याकाळी सगळा स्वयंपाक वगैरे त्यांचा, माझ्या मिस्टरांचा डबा केला ना, डबा वगैरे करून झाल्यावर हुकं लावून घेते त्याला. तर ह्याला पण लटकन सेमच आहे, हे बघ, सेम टू सेम शिवायला सांगितल्यात. तर ह्याच्यातून आणखीन एक ब्लाऊज राहिला आहे जे सेम शिवायला सांगितलेत त्याच्यातून, तर तो बहुतेक उद्याच घ्यावा लागणार आहे. तर आता 5 वाजता 6 वाजता लाईट जाईन. रोजचं माझं काम, भांडे घासायच्यात मला. दादा करतोय अभ्यास, चहा पाण्याचा टायमिंग झाला आहे आणि संध्याकाळी मिस्टर कामाला जातात तर त्यांचा डबा पण करावा लागतो. तर आजच्या पुरतं एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.